धुळे 41 लाखांचा गांजा जप्त, शिरपूर पोलिसांची मोठी कारवाई. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील महादेव दोंडवाडा शिवारात गांजाच्या बेकायदेशीर शेतीवर पोलिसांनी छापा टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत सुमारे 41 लाख रुपये किमतीचा 820 किलो ओला गांजा जप्त करण्यात आला असून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतात आर्थिक फायद्यासाठी गांजाची लागवड केल्याची माहिती मिळताच पोलिसांनी मळ्यावर धाड टाकली. यावेळी शेतात गांजाची झाडे रखवाली करणारा संशयित राशा समदा पावरा वय 50 याला पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी शेतातील सर्व झाडे मुळासकट उपटून जप्त केली आहेत. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
आज शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील महादेव दोंदवाडा या गावात एक इसम हा गांजाची शेती करत आहे अशा गोपनीय माहितीवरून आम्ही या ठिकाणी छापा कारवाई केली असता, काय नाव तुझं? राशा पावरा याने या ठिकाणी ही अशी गांजाची ह्या लवणाच्या लगत आणि महसूल विभागाच्या शेतीमध्ये अशा पद्धतीची गांजाची लागवड केलेली आहे. आपण मध्येपर्यंत जाऊन बघू शकतो की अशा पद्धतीने थोड्या प्रमाणात काही ठिकाणी कापूस व काही ठिकाणी गांजा अशा प्रकारे हे लावलेलं आहे. हा अजून जो गांजा होता हा आता आपण मजुरांच्या साहाय्याने या ठिकाणी उपटून घेतलेला आहे हे गांजा. आणि आता ह्या सगळ्याचं आम्ही या छापा कारवाईच्या अंतर्गत जे जप्त करण्यात आलेलं आहे त्या सर्वाचं जप्त करून आणि आरोपीवरती गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत. ते कट करू.